नमस्कार, माझं नाव अशोक पुंडलिक नार्वेकर उर्फ भाई नार्वेकर. मी गिरगावला राहतो. मी एक छोटासा कवी आहे इथे आणि मला खूप असं प्रोत्साहन मिळालं सरांकडून, या संस्थेकडून आणि मी इथे नेहमी यायला लागलो. मालवणीमध्ये माझ्या आईची कविता लिहिली आहे.
क्या बात है, वा वा.
प्युअर मालवणी नाही आहे पण आहे. गे आहे, गे आहे खंय गेलस तू, गे आहे खंय गेलस तू, गे आहे माका तुझी आठवण येता, गे आहे माका तुझी आठवण येता, तेव्हा तुझी आठवण येता ना तेव्हा माका माझा बालपण आठवता. गे आहे खंय गेलस तू, माका सु माका शाळेत सुट्टी असता, माका शाळेत सुट्टी असली की माझं आवडता काम रानात गुरात चरूक नेवची, तेव्हा तुझी आठवण येता, तेव्हा माका माझा बालपण आठवता. तू घरची कामं आटपून शेतात जायचीस, तू घरची कामं आटपून शेतात जायचीस, मोठो वारो पाऊस इलो की आपल्या शेतात जाऊन काम करायची, शेतात जाऊन काम करत असस, तुझी ती आठवण येता, माका माझा बालपण आठवता. तुका माझी आठवण येता मोठ्यान हाक मारीस, तुका माझी आठवण येता मोठ्यान हाक मारीस, म्हणीस माझो झील पावसात भिजलो असलो, म्हणीस माझो झील पावसात भिजलो असतलो, ती हाक अजून माझ्या कानात घुमता, ती हाक अजून माझ्या कानात घुमता आणि माका रडाक येता. तेव्हा तुझी आठवण येता आणि माका माझा बालपण आठवता गे आहे. आहे आई आम्ही सात भावंड ना गे, आई आम्ही सात भावंड ना गे. आमचे बाबा मुंबईसून पोस्टातून तीस रुपये धाडीत, त्या तीस रुपयात तू आमचो कसो सांभाळ करशी. तर आठवला ना की माझा बालपण माका आठवता गे आहे. आता तीस रुपयात वडोपाव काय चाय पण येत नाही गे आहे. आता तीस रुपयात काय वडोपाव चाय पण येत नाही. त्या परिस्थितीत तू आमका सांभाळलंस, नाही नाही त्या खाऊ घातलंस, शिकवलंस, सवरलंस आणि आमका मोठा केलंस. आमच्याकडे सगळा आगे आहे, आता माझ्याकडे सगळा आगे आहे.
मी तुका काय हव्या त्या दिलं असतंय, पण त्याचो काय उपयोग? माझ्याकडे सगळं आगे आहे, पण मी तुका हव्या त्या दिलं असतंय, पण त्याचो काय उपयोग? तू नाही आणि बापूस पण नाही. आहे एका मोठ्या कवीन म्हटले ना गे, स्वामी तिन्ही जगाचा ऐशी बापसा विना भिकारी. ये गे नाही, तू खंय असशील थंयसून ये गे आहे. आहे मी तुका न सांगता गावात इलय की घरासून धावत येऊन माका तू मिठी मारायचीस, तुझ्या पदरान माझो चेहरो पुसायचीस. ये ना गे आहे, ये, माका तुझी खूप आठवण येता. जैसून अशी तैसून ये ना गे आहे, आहे गे आहे.